हॅलो गाईज, एक बार फिर से स्वागत आहे, एकदा परत स्वागत आहे, कारण की हा व्हिडिओ मराठीत राहणार आहे. The Cricket Academy for Mind, Body and Soulमध्ये तन मन आत्मासाठी क्रिकेट अकॅडमी आहे आपली. पूर्ण मन लावून आपण काम करतो आणि पोरांपासून पण तेच आपण अपेक्षा करतो की ते मनापासून करणार, मनापासून पुढे वाढणार, क्रिकेटमध्ये पुढे वाढणार. तर आजचा व्हिडिओ जसं तुम्ही टायटल वाचलं असणार, शेवटची position दरवेळेस बघायची. शेवटची position काय आहे बॅटिंग करण्याचा, हा batting tips आहे. बॅटिंग करण्यासाठी आपण हा व्हिडिओ, बॅटिंग चांगली करण्यासाठी हा व्हिडिओ काढलेला आहे. तर आपण बॅटिंग करताय, हे बघा, मी स्टान्स घेतला. स्टान्स घेतल्यावर माझी, आता मी खेळलो आहे, position आहे, तर आता माझी position खेळल्यावर ही कशी राहत आहे. खूप पोरांची आता काय होत आहे की position अशी राहत आहे. नवीन पोरं आहे, खूप खूप सारे नवीन पोरं आहे, जुने पोरांची चांगली राहत आहे, पण नवीन पोरांची थोडीशी अशी राहत आहे, हे असे खेळतात आहे, खूप असे असे खेळत आहे. तर हे काय होत आहे, चुकीची position आहे. आणि यांना समजत आहे हळूहळू टेक्निक, आम्ही सांगताय की position कशी राहायला पाहिजे, पण ते स्वतः तुम्हाला नोटीस करायचं आहे. समजले का तुम्ही, की शेवटची position कशी राहणार. तर जर मी बॅटिंग केला, मी कव्हर ड्राईव्ह मारला, ठीक आहे, माझी शेवटची position काय आहे ते बघायची आणि शेवटची position आता करेक्ट आहे की नाही हे बघायची. तुम्हाला करेक्ट position तर माहीतच असते की ही करेक्ट आहे म्हणून, आणि नाही पण माहीत असली तर हळूहळू माहीत होणं सुरू होणार. क्रिकेटमध्ये तुम्ही जर बॅटिंग बघत असणार, इंडियाची मॅच बघत असणार, तेव्हा पण तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी कळत असणार. आणि आपण पण टेक्निकली खूप साऱ्या गोष्टी जे सांगतो त्याच्याकडे लक्ष द्यायचं. माझी बॅटिंग करतो मी तेव्हा लक्ष द्यायचं की सरची शेवटची position काय आहे, सर हालताय का, डुलताय का, हां कसं काय खेळताय. जेव्हा मी बॅटिंग करताय तर आता मी डिफेन्स करताय बॅकफूट, तर कशी position आहे, पायासमोर हे बॅट येत आहे का बरोबर. तर हे शेवटची position पाहणं, तिथे थोडंसं एक सेकंद जास्त पण गेलं ना आपलं, तर वेळ वाया नाही जाणार. सर्वात काय आहे, लहान पोरं काय करतात, चूक हे करतात की हे शॉट खेळले आणि मग हालतात, मग परत position येऊन, असं नाही. मी खेळलो, मी कट शॉट खेळला, कट शॉट खेळला तर मी बघणार की माझा पाय कुठे आहे, हे पाय इथे आहे, डोकं कुठे आहे, डोकं मागे आहे का बॅलन्स, समोर आहे का बॅलन्स, माझी कमर कुठे आहे, माझा टो कुठे आहे, माझा बॅटचा फ्लो कुठे आहे, बॉटम हँड टाईट आहे का, हे सर्व position, हे जे आहे ना, आपण मेडिटेशन करतो ना, मेडिटेशन करा. जे पण बघताय ना, क्रिकेटर्स जे बघताय, मेडिटेशन करा. मेडिटेशननी खूप साऱ्या गोष्टी माहीत पडणार. तर तुम्हाला मेडिटेशन केल्यावर ते अवेअरनेस, बॉडीला बघण्याचा अवेअरनेस की आपलं position कशी येत आहे, काय येत आहे, ते सर्व गोष्टी कळणार. तर हे फार महत्त्वाचं आहे काही, जे पण नवीन पोरं आहे, लहान पोरं आहे, ते दरवेळेस आपली position बघत राहा आणि पुढे वाढत राहा आणि आमच्या अकॅडमीच्या चॅनलवरून जुळून अजून पुढे स्वतःला वाढवा आणि आमचं पण नाव रोशन करा. तुमचं तर कराच आणि कुठेतरी आमचं नाव पण सांगा की आमच्यामुळे तुम्हाला शिकायला भेटलं. आम्ही प्रयत्न करतो चांगलेच चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू आणि लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till the next time, love you all.